हॅलो फ्रेंड्स, तर आता इथे झालेली आहे संध्याकाळ. मी मस्त आल्याचा असा चहा ठेवलेला आहे वेलची पूड घालून आणि तसंच इथे जास्तीचा मी मसाला काढलेला आहे. तर आता बघा, आपल्याला गावाकडील भाज्यांची चव आता काही लागत नाही आहे आणि चुलीवरचं जेवण म्हटलं तर वा काय भारी असतं. तर मग त्यासाठी आता बघा काय वाटण काढलेलं आहे मी. तर इथे का आलं लसूण घेतलेलं आहे, खोबरं आणि तसेच कांदा कापून घेतला आहे, कोथिंबीर आणि खडा मसाला घेतलेला आहे. तर आता बघा, चुलीवरच्या जेवणाची सुद्धा आपल्याला चव इथे लागत नाही किंवा करा म्हणजे खायला फारसं भेटत नाही चुलीवरचं जेवण म्हटलं तर, परंतु त्यासारखी चव लागावी म्हणून आपण काही आपल्याला गोष्टी माहिती असायला हव्यात. तर बघा, आता आपण वाटण काढतो किंवा काही भाज्यांसाठी मसाला काढतो तर ती एकदम आपण बारीक पेस्ट करतो, मिक्सरला ग्राइंड करतो. तर तसं करायचं नाही आहे. तर मसाला चांगला तेल टाकून भाजून घ्यायचा आहे. म्हणजे सगळे जे काय आपण खोबरं, कांदा, कोथिंबीर वगैरे, खडा मसाला हे सगळं काही घेऊ, लसूण वगैरे, तर ते सगळं आपल्याला तेलात छान खरपूस भाजून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर आपल्याला मिक्सरला बारीक करताना अगदी बारीक पेस्ट करायची नाही आहे, तर जाडं भरडं असं आपल्याला मिक्सरला ग्राइंड करून घ्यायचं आहे, म्हणजे थोडं जाडसर ठेवायचं आहे. त्यांनी बघा आपल्याला चुलीवरच्या भाज्यांसारखी चव लागते. तर आता हे काहींना माहिती असेल किंवा काहींना माहीतही नसेल. तर मी नेहमी म्हणजे अशी अशीच भाजी करते. तर मग ते गावठी चिकन असू द्या, वांग्याची भाजी किंवा गावठी गवारीची भाजी असू द्या, काळ्या वाटणाची, वालाची वगैरे कसलीही भाजी असू द्या काळ्या वाटणाची, तर त्याला हे एकच वाटण लागतं. आणि हे वाटण काढल्याने भाजीला चव पण येते आणि अगदी असं गावाकडच्या भाजीचं म्हणजे खाल्ल्याचं फील होतं आपल्याला. तर मग आता त्यासाठी मी इथे मसाला चांगला व्यवस्थित भाजून घेते तव्यावर. खोबरं चांगलं भाजून घ्यायचं आहे असं लालसर छान तवा म्हणजे तेल टाकून तव्यावर, आणि त्यानंतर आलं लसूण भाजून घ्यायचं. पुन्हा कांदासुद्धा असा सोनेरी रंगावर भाजून घ्यायचा, कोथिंबीर आणि खडा मसाला. तर खडा मसाला मी लवंग, चार लवंग, चार मिरी जास्तीचा घेतलेला नाही, दोन दालचिनी घेतलेले आहे, एक मसाला वेलची आणि शहाजिरं वगैरे घेतलेला आहे आणि जावेत्री. तर हे सगळं आपल्याला खडा मसाला व्यवस्थित असं भाजून घ्यायचं आहे, म्हणजे गावाकडच्या भाज्यांची चव येते. तर ते ह्या गोष्टी काहींना माहिती असेलच. तर असं असं मी वाटण काढत असते. तर आता संध्याकाळचं म्हटलं की जास्तीचं वाटण काढून ठेवावं, म्हणजे काय होतं की घाईच्या कामाला पटकन बरं पडतं. आणि जास्त नाही, बिना पाण्याचं वाटायचं आहे. बिना पाण्याचं वाटून ठेवलं तर अगदी तुम्हाला एक आठवडाभर म्हटलं तरी वाटण फ्रीजमध्ये व्यवस्थित राहतं. परंतु मी एवढं वाटत नाही, मी चार ते पाच दिवसांसाठीच वाटून ठेवते. म्हणजे कधी काळ्या वाटणाची भाजी दिवसाआड करायची म्हटलं तर पटकन वाटण घेऊन आपण भाजी करू शकतो. त्यामुळे तर ह्या छोट्या छोट्या गोष्टींची तयारी करून ठेवली ना तर आपल्याला घाई गडबड पण होत नाही. आता बघा काही लेडीजला खूप पहाटे माझ्यासारखं उठावं लागतं, त्यामुळे पहाटेचं रुटीन तर मी तुमच्यासोबत भरपूर वेळा शेअर केलं. लवकर उठायचं म्हटलं तर एवढं प्रॉपर वाटण काढायचं, मग ते असं जर वाटून ठेवलं तर एक दोन दिवसांची भाजी तुम्हाला तुम्ही सहज करू शकता किंवा वापरू शकता, असं तीन चार दिवसातून वाटण काढलं तर. परंतु संध्याकाळचा वेळ असतो, समजा कधी तुम्हाला काम नसेल तर फ्री असेल त्यावेळेला तुम्ही असं ताजं ताजं फ्रेश वाटण काढूनही करू शकता. परंतु जर बघा घाई असते आणि सकाळचं खूप धावपळ असते, कामांची लगबग असते, त्यावेळेला असं जर वाटण वाटून ठेवलं तर मग आपलं कामं सोपी होतात. तर आता इथे कांदा पण असा मी सोनेरी रंगावर छान असा भाजून घेतला आहे. थोड्या वेळ थंड होऊ देणार आणि नंतर मग मिक्सरला ग्राइंड करून घेणार आहे. तसेच चहा एकीकडे छान असा उकळलेला आहे. आता सर आणि मी चहा घेते, मुलं अजून स्कूलमधून आलेली नाही आहे तर इतक्यात येतीलच. आणि संध्याकाळचं रुटीन म्हटलं तर सगळं पण पुन्हा घर झाडायचं, पुन्हा क्लीन करायचं सगळं, दिवाबत्ती वगैरे छान धूप वगैरे लावायचं, तुळशीपुढे दिवा लावायचा, मग हे सगळं यामध्ये अर्धा एक तास जातो. मग त्यामुळे आता चहा वगैरे घेतला, नंतर मग दिवाबत्ती वगैरे घर पहिले झाडून घेतलं, सगळं आवरलं नीटनेटकं, मलाही स्वतःला मी छान आवरलं. आणि त्यानंतर मग दिवा वगैरे लावून इथे कालभैरवाष्टक आणि स्वामीमाळ जपत असते मी, तर मग पूजा करून घेतली. तर आता मग इथे संध्याकाळच्या स्वयंपाकाची पुन्हा तयारी, वाटण वगैरे वाटून घेतलं, थोडं थंड होऊन दिलं, वाटून ठेवलं. त्यानंतर त्याच वाटणाची मी काळ्या वाटणाची बघा बटाट्याची रस्सा भाजी केली, अगदी गावाकडच्या भाजीसारखं, म्हणजे बटाट्याचं कालवण पण म्हणू शकतो आपण त्याला. तर मग भाजी टाकली, भाताचा कुकर लावला आणि पीठ भिजवून ठेवलं. मग इथे आता मी व्यायाम करायला घेतला आहे. संध्याकाळचं रुटीन म्हटलं की मग हे असं म्हणजे पूर्ण बिझीच असतं. संध्याकाळी कसं एकदम असं फ्रेश वाटतं. देवपूजा वगैरे केली, घर वगैरे छान आवरलं, स्वतःला छान आवरलं की मग फ्रेश वाटतं. तर आता इथे संध्याकाळचं टी व्ही बघता बघताच मी एक पंधरा वीस मिनटं व्यायाम करत असते. तर हे प्रकारसुद्धा मी तुमच्यासोबत शेअर केलेले आहे, जे आपल्या शरीरावर अतिरिक्त चरबी साठलेली असते, साईड फॅट्स, ब्रेस्ट किंवा पोटाचा घेर वाढलेला असतो, ओटी पोट वाढलेलं असतं, पुन्हा हाताचे दंड, आपली डबल चीन, ह्या सगळ्या गोष्टी बघा आपण जर परफेक्ट अशा लक्ष देऊन केल्या तर मग हळूहळू कधीही आपली म्हणजे अतिरिक्त चरबी गायब होते हे देखील कळत नाही. आणि एक ते दीड तास होऊनही जातो व्यायाम करायला जर तुम्ही सवय लावून घेतली तर. आणि ह्या गोष्टी प्रत्येक गृहिणीला माहिती असायला हव्या, म्हणजे हाऊसवाईफच नाही तर वर्किंग वुमनसुद्धा जॉबवरून आल्यानंतर सुद्धा पंधरा वीस मिनटं वेळ काढून स्वतःसाठी असा व्यायाम केला तर त्यासुद्धा फिट राहू शकतात. तर असे हे व्यायामाचे प्रकार छोटे मोठे मी रोजचे करत असते, त्यामुळे सवय झाली, शरीर बॉडी आपली फ्लेक्झिबल होते आणि त्यानंतर आपल्याला ती सवय लागून गेल्यावर अगदी ॲटोमॅटिक आपण करायला वेळ काढतोच काढतो. त्यामुळे असा वेळ काढत जा प्रत्येक गृहिणीने. आणि घरात असलं म्हणून काही झालं, आपणही छान टापटीप फिट असं राहू शकतो जर केलं तर. तर आता इथे दंडाचे किंवा हे ब्रेस्टचे मी व्यायामाचे प्रकार रोजचे डेली करत असते. म्हणजे वाढत्या वयानुसार कसं आपल्या बॉडीमध्ये चेंजेस होत जातात आणि नंतर मग स्थूलपणा वाढतो, वजन वाढतं. त्यामुळे ह्या गोष्टी होऊ नये म्हणून ही काळजी घेतली पाहिजे प्रत्येक गृहिणींनी. त्यामुळे संध्याकाळचं सुद्धा आपण व्यायाम सकाळचा सुद्धा केला पाहिजे. तर आता बघा आपण म्हणजे आहारातून सुद्धा बदल केला पाहिजे, आहारातून सुद्धा काही पौष्टिक असं घेतलं पाहिजे. सॅलड ज्यूस किंवा तुम्ही सॅलड खा, स्प्राउट्स खा, मोड आलेले कडधान्य. त्यानंतर व्यायाम करा, वॉक करा जमत असेल तर. सकाळचं कोमट पाण्याचा एक ग्लास घ्या. मी तुम्हाला फॅट कटर ड्रिंक ड्रिंकसुद्धा बघा मी त्याची पावडर बनवून दाखवलेली आहे व्हिडिओमध्ये, आत्ता मागच्या आठवड्यामध्ये मी शेअर केला की ओवा, जिरं, बडीसोप याची पावडर करून ठेवा भाजून, ती संध्याकाळी पाण्यामध्ये उकळून घ्या, त्यानेसुद्धा पोटाचा घेर कमी होतो, वजन कमी होतं. म्हणजे ह्या छोट्या छोट्या गोष्टी जर जर आपण फॉलो केल्या तर नक्कीच आपण फिट आणि छान दिसायला लागू. तर आता बघा मी सुद्धा म्हणजे रोज व्यायाम करते आणि माझं सीझर झालेलं आहे, माझं पण पोट खूप वाढलेलं होतं, परंतु मी रोजचे व्यायामाची सवय करून करून आहारात बदल करून करून मी माझं पोट म्हणजे आहे ते वेट माझं मेंटेनमध्ये मी ठेवलेलं आहे. तर अजूनही मला दोन किलो कमी करायचं आहे, परंतु लवकर असं होत नाही, त्याला खूप मेहनत करावी लागते. एकदा वाढलेलं वजन लवकर कमी होत नाही, त्याला प्रॉपर डाएट आणि मे व्यायाम, एक्सरसाइज वगैरे करावी लागते. तर आता हे स्ट्रेचिंगचे प्रकार आहेत. तर हे असं केल्याने आपली शोल्डर, मान, कंबर, पाठदुखी यावर खूप फरक पडतो. आणि कारण काय होतं, आपण सतत काम क झोकून करत राहतो. मग आता वर्किंग वुमन जरी असलं तरी ते स सतत लॅपटॉपसमोर, कम्प्युटरसमोर असतात. आणि आपणही लेडीज घरातली कामं करताना सतत खाली झोकून राहतो, भाज्या निवडणे किंवा घरातली किचनची कामं, मग त्यामुळे मान, शोल्डर आपली दुखायला लागते, भरते. त्यामुळे हे सुद्धा स्ट्रेचिंगचे प्रकार आपण केले पाहिजे. तर आता व्यायाम वगैरे झाला, एक दहा मिनटं पुन्हा मी जरा मुलांसोबत वेळ घालवला आणि नंतर जेवण करायला घेतलं. जेवण आमचं लवकरच असतं संध्याकाळचं साडेआठच्या दरम्यान. म्हणजे जेवण आणि झोप यामध्ये जवळजवळ अडीच ते तीन तासाचं अंतर असलं पाहिजे. तर आम्ही साडेआठला अकरापर्यंत झोपतो, परंतु साडेआठला आम्ही जेवण प्रॉपर करतोच करतो. म्हणजे खाल्लेलं पण डायजेस्ट होतं आणि मुलांना पण तीच सवय लावली आहे मी. तर मुलं आता खेळून वगैरे आली, होमवर्क वगैरे केला त्यांनी, थोड्या वेळ अर्धा तास खाली गेले खेळायला, सर पण वॉक करून आले आणि आता मी पण व्यायाम केला आणि मग जेवायला घेतलं. जेवण फार रात्रीचं आमचं म्हणजे फार कमी आहे. मुलांना मी करते, परंतु माझं आणि सरांचं आता कसं म्हणजे वाढत्या वयानुसार डायजेस्ट पण व्हायला लागतं. त्यामुळे रात्रीचं जेवण अगदी एकदम भरपेट असं नाही, थोडीशी भूक अशी ठेवावी. एकदम असं भरपेट खाल्ल्याने सुद्धा पोटाचा घेर वाढतो किंवा स्थूलपणा वाढतो, वजन वाढतं. त्यामुळे ए आपल्याला एकदा सवय झाली ना की आपल्याला आहारसुद्धा तेवढाच जातो. तर कमी करायचं नाही आहे, तर हळूहळू आपल्याला म्हणजे जे पौष्टिक आहे तेच जास्त खायचं. तर मग आता चिकन, अंडी आता थंडीमध्ये पुन्हा मोड आलेले कडधान्य, दुपारच्या वेळामध्ये फ्रूट्स खा, ज्यूस घ्या, सॅलड ज्यूस घ्या, सॅलड खा. तर मी सॅलड खाणं होत नाही म्हणून मग मी सकाळचा सॅलड ज्यूसची सवय केली आणि मग सरांना, मला, मुलांनासुद्धा आम्ही एक एक ग्लास सकाळचं सॅलड ज्यूस घेत असतो. तर आता इथे बटाट्याचं मस्त असं काळ्या वाटणाचं कालवण केलेलं आहे आणि छान अशा चपात्या केल्यात. म्हणजे भाकरी मुलांना म्हटलं चला एक टाईम चपाती एक टाईम भाकरी असतेच, परंतु आज चपाती बनवली. लसणाची छान चटणी केलेली आहे खोबऱ्याची आणि भात. तर असं जेवण जेवण केलं, भांडी वगैरे क्लीन केली. त्यानंतर आता किचन ओटा. तर किचन ओटा मी रोजचं म्हणजे नॉनव्हेज वगैरे केल्यावर तर धुतच असते, परंतु आता सकाळीच मी स्वच्छ धुतलेला आहे. सकाळचं तर मी स्वच्छ टाईल्स वगैरे सगळं किचन ओटा स्वच्छ धुत असते. किचन क्लिनिंगचं तर मी तुमच्यासोबत भरपूर वेळा शेअर केलं आहे, परंतु आता मी कसं करते की की ब नुसते बटाट्याची रस्सा भाजी बनवली आणि चार च म्हणजे चार ते पाच चपात्या केल्या आणि त्यानंतर भात. मग गॅस काय ओटा एवढा किचन ओटा काय एवढा खराब झालेला नाही, त्यामुळे गॅस फक्त इथे कॉटनच्या फडक्याने पुसून घेतला, किचन ओटा स्वच्छ केला, भांडी वगैरे सिंक वगैरे सगळं स्वच्छ केलं. तुम्ही बघू शकता हे बघा, आजूबाजूला भांडी घासताना क्लीन करताना वगैरे उडलं जातं, मग हे सगळं बेसिंग वगैरे माठ वगैरे स्वच्छ धुवून तो भरून, हे छोट्या छोट्या गोष्टी आपल्याला माहिती असायला हव्यात. आणि रात्रीचं तर आपण झोपण्या अगोदर ह्या गोष्टी केल्याच पाहिजे, म्हणजे किचन ओटा स्वच्छ, भांडी खरकटी वगैरे बेसिंगमध्ये ठेवू नये. तर खरकटी भांडी वगैरे ठेवल्याने झुरळ पाली येतात. किचन ओटा स्वच्छ न करता खरकटा तसंच ठेवला तर त्याचेसुद्धा अन्नाचे कण असतात, त्यामुळे झुरळं पण फारशी होतात. त्यामुळे ह्या गोष्टी छोट्या छोट्या जर आपण स्वच्छ क्लीन ठेवल्या नेहमी तर काहीसुद्धा माशा वगैरे काही मच्छर कीटक वगैरे येणार नाही. तर असं किचन मी स्वच्छ करून ठेवत असते रात्री झोपण्या अगोदर. त्यानंतर आता इथे सगळ्या भाज्या मी सरांनी आणलेल्या क्लीन करून ठेवल्या. बघा, मेथी, पालेभाज्या, पालक, कोथिंबीर, वटाणा वगैरे सगळं सोलून वगैरे व्यवस्थित पॅक करून ठेवलं डब्यात. आता ते सगळं झाल्यानंतर मग मी स्वतःला पण वेळ देते संध्याकाळचा. तर आपल्या व गृहिणींनी क वाढत्या वयानुसार कसं स्किनची स्वतःचीसुद्धा काळजी घेतली पाहिजे. म्हणजे व्यायाम वगैरे मी तर तुम्हाला सांगितलं फिट राहण्यासाठी आपण कोणत्या कोणत्या गोष्टी फॉलो केल्या पाहिजे, तसंच आपण स्किनचीसुद्धा काळजी घेतली पाहिजे. आपली वाढत्या वयामध्ये बघा स्किन लूज होते किंवा तिला टाईटनेस रा पणा राहत नाही आणि मग चेहऱ्यावर डाग वगैरे असे सर्कल वगैरे येत राहतात. तर आता ह्या छोट्या मोठ्या गोष्टी आपण वेळच्या वेळेवर केल्या तर नेहमीच आपण फिट आणि आनंदी छान असं दिसायला लागू. तर मग आता चेहरा स्वच्छ धुवायचा झोपण्या अगोदर. आता चेहरा वगैरे स्वच्छ धुतला, त्यानंतर इथे गॅलरीमध्ये कपडे वगैरे सकाळी धुतलेली तर ती आता मी काढून घेते, कारण थंड पण पडतात थंडीमुळे आणि पक्षी पण मग सकाळचे पहाटे येऊन बसतात, त्यामुळे मग घाण वगैरे करतात, त्यामुळे मग मी कपडे रात्रीचे काढून ठेवते. तर गॅलरी ओपन गॅलरीच आहे, त्यामुळे मग रात्रीचे मी सुकल्यानंतर काढून ठेवते. तर ह्या छोट्या छोट्या गोष्टी आपण जर केल्या ना तर मग बरीच कामं हलकी होतात. सकाळी उठल्या उठल्यासुद्धा बघा आपण जर सगळं आवरून ठेवलेलं असतं, किचन ओटा झाडलोट, तर जास्तीची कामं पडत नाही ना. अचानक जरी कोणी गेस्ट वगैरे आले तरी आपल्याला असं ऑफर्ड वाटत नाही. तर आता इथे मी चेहरा वगैरे स्वच्छ धुतलेला, त्यानंतर आता इथे मी तुम्हाला
तर इथे मी नाईट स्किन केअरसाठी क्रीम तयार करत आहे. तर अर्धा चमचा मी इथे बदाम तेल घेतलं, अर्धा चमचा नारियल तेल, खोबरेल तेल, त्यानंतर अर्धा चमचा इथे ॲलोवेरा जेल घेतलेला आहे. तर हे विकतचं आहे. त्यामध्ये आता आपल्याला एक ई व्हिटॅमिन कॅप्सूलसुद्धा एक ॲड करायची आहे. तर ती ई व्हिटॅमिन कॅप्सूल केसांना, स्किनला खूप फायदेशीर आहे आणि खूप म्हणजे स्मूथ आणि छान ग्लो शाईन करायचं काम करते. तर ही आपण स्किन केअर आणि हेअरसाठी सुद्धा वापरली तर खूप बेस्ट आहे. तर असं मी इथे दोन टाकलेल्या आहेत, कारण इथे मी एक आठवड्याभरासाठी क्रीम करून ठेवत असते आणि ही आपण करून फ्रीजमध्ये ठेवायचं आहे. तर आता हे फक्त जास्त दिवसांचं नाही करायचं, आपल्याला एक आठवडाभरासाठीच मी करून ठेवते. तर खूप छान फरक पडतो, आपली स्किन ग्लो शाईन करते, तसेच आपला चेहरासुद्धा टाईट असं स्किन दिसायला लागते. आणि जर चेहऱ्यावर डार्क सर्कल वगैरे काही असेल तर ते हळूहळू रिमूव्ह व्हायला लागतात. तर आता इथे बघा मी ही असं एक छोटी डब्बी आपल्याला पॅक बंद झाकणाची घ्यायची आहे. त्यामध्ये आपल्याला इथे ही क्रीम ठेवून घ्यायची आणि ही अशी फ्रीजमध्ये ठेवायची आहे. जेव्हा पाहिजे तेव्हाच तुम्ही घेऊन असं मसाज करायचा आहे रात्री झोपण्या अगोदर. तर त्याने खूप आपली स्किन अशी ग्लो, अगदी ग्लो शाईन करायला लागते आणि हळूहळू आपला म्हणजे चेहऱ्याचा मसाज होतो, ब्लड सर्क्युलर व्यवस्थित होऊन चेहऱ्यावरचे डार्क पिंपल्स, तुम्हाला काही पिगमेंटेशन असेल ते सुद्धा हळूहळू कमी व्हायला लागतं. आणि असं मसाज करायचा आहे पूर्ण सर्क्युलर मोशनमध्ये. तर एक दहा मिनटं आपण स्वतःसाठी असा वेळ काढला पाहिजे. तर मी असं टी व्ही बघता बघता काही ना काही करतच असते, म्हणजे शांत अशी बसत नाही. टी व्ही जरी बघायचं म्हटलं तरी मग असं स्किन केअर किंवा मग व्यायाम, एक्सरसाइज अशा ह्या गोष्टी मी करत असते. आणि ह्या गो ह्या गोष्टी आपण गृहिणींनी तरी आपल्याला सवय लावून घेतली पाहिजे स्वतःला. तर ह्याने तर मी तुम्हाला ह्या ज्या छोट्या छोट्या टिप्स सांगितल्या ह्या नक्की फॉलो करा. आता माझा ब्लॉग मी इथेच एंड करते. I hope आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. Good night.